नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे आवळा कँडी. तर त्यासाठी आपण पाचशे ग्राम आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि दोनशे ग्रॅम साखर घेतली आहे. चला तर आता आवळे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर टोप ठेवून घेऊया. टोपामध्ये आवळे बुडतील एवढे पाणी टाकायचे आहे आणि पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, उकळी आलेली आहे. त्यानंतर घालून घेऊया आवळे आणि आवळे एवढे शिजवून घ्यायचे आहे जेणेकरून त्याच्या फोडी वेगळ्या होतील. दोन मिनिट आवळ्यावरती झाकण ठेवून मी आवळे शिजवून घेतलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता, एका चाळणीमध्ये काढून घेऊया. थोडेसे थंड झाल्यावरती त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आवळे शिजले असल्यावरती व्यवस्थित फोडी होतात. इथे तुम्ही पाहू शकता, अशा छोट्या छोट्या साईजमध्ये फोडी करून घ्यायच्या आहेत आणि सर्व फोडी या सेम साईजच्या करायच्या आहेत, त्यामुळे आपल्या कँडी सर्व सेम बनतील. अशाच प्रकारे सर्व आवळ्यांच्या मी छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या आवळ्याच्या सर्व फोडी एका टोपामध्ये काढून घेत आहे. आता त्यामध्ये घालूया साखर, जी आपण दोनशे ग्रॅम साखर घेतली होती ती, आणि सर्व आवळ्यांमध्ये साखर मिक्स करून घेऊया. आवळे छान मिक्स झालेले आहे. आता एक दिवस आवळे असे झाकून ठेवूया जेणेकरून आवळ्याला पाणी सुटेल. हे पहा, एक दिवस झालेला आहे, आवळ्याला छान पाणी सुटलेलं आहे, कुठेही साखर राहिलेली नाहीये. त्यानंतर आता आवळ्याचे पाणी आणि आवळे वेगळे करूया. याच आवळ्याच्या पाण्याचा तुम्ही सरबतही करू शकता. आता हे सर्व आवळे मी एका प्लेटमध्ये घालून घेतलेले आहे आणि सर्व वेगवेगळे करून घालून घेतलेले आहे. त्यानंतर एक दोन एक किंवा दोन दिवस आवळे जर तुम्हाला फॅन खाली ठेवायचे असेल तर दोन दिवस आणि कवळ्या उन्हात जर ठेवायचं असेल तर एक दिवस तुम्ही ठेवू शकता. इथे बघा, मी एक दिवस उन्हामध्ये आवळे ठेवलेले आहे. आवळे हे जास्तही सुकवायचे नाही आहेत. आवळे एवढे सुकवायचे की जे हाताला चिकटणार नाही. त्यानंतर घालून घेऊया दोन चमचे साखरेची पावडर आणि सर्व कँडीमध्ये मिक्स करून घेऊया.
तयार झालेली आहे आपली आवळा कँडी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, मी एका वाटीमध्ये काढलेली आहे. ही कँडी तुम्ही एका काचेच्या जारमध्ये एक वर्षभर स्टोअरही करू शकता. Thank.